वृक्षारोपण ही विविध प्रकारच्या झाडांची जाणीवपूर्वक केलेली लागवड होय. सध्या भारतातील स्थानिक प्रजातींची लागवड करण्याकडे सर्व शासकीय यंत्रणा तसेच गैर सरकारी संस्थांचा कल आहे. जमिनीवरील झाडांची संख्या वाढवणे, जैवविविधता जपण्यासाठी कीटक, पक्षी, सरीसृप, प्राणी यांना हक्कांचा अधिवास निर्माण करून देण्यासाठी, जमिनीची धूप होऊ नये म्हणून पाणी अडवून जमिनीत जिरवता यावे, वाळवंटीकरण रोखण्यासाठी, पावसाचे प्रमाण वाढविण्यासाठी आदी उद्देश बाळगून शासकीय तंत्रनिकेतन Amravati येथे वृक्षारोपण चळवळीला गतिपूर्ण बळ दिले जात आहे. सध्याच्या हवामान बदल आणि ग्लोबल वॉर्मिंगच्या युगात वृक्षारोपण महत्त्वपूर्ण आहे. समृद्ध व आनंदी जीवनासाठी पर्यावरणाचे रक्षण करणे आवश्यक असून तापमान वाढ रोखण्यासाठी वृक्ष संवर्धन काळाची गरज आहे. समृद्ध व आनंदी जीवनासाठी पर्यावरण संरक्षण काळाची गरज आहे. वाढत्या औद्योगिकीकरणामुळे दिवसेंदिवस पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात तापमानाचा वाढ होऊन पर्यावरणाचा समतोल ढासळत आहे. त्यासाठी वृक्ष लागवड करून त्याचे संवर्धन करणे गरजेचे आहे. पर्यावरण संरक्षण करणे हे प्रत्येक नागरिकांचे कर्तव्य आहे. वृक्ष संवर्धन ही काळाची गरज बनली आहे. बदलत्या निसर्गाने मानवावर विचार करण्याची वेळ आणली. आपण एकीकडे कल्पनेच्या पलीकडे गगन भरारी घेतली, प्रगती साध्य केली, परंतु आपल्या कृतीने पर्यावरणाचा क्षय होतोय याकडे मात्र दुर्लक्ष केले. वृक्ष आपल्याला फक्त पाने फुलेच देत नाहीत, तर आपल्याला जगण्याची ऊर्जा देतात, नवी आशा देतात, उमेद देतात. म्हणूनच वृक्षारोपण करून त्याचे संवर्धन करा असा अभिनव संदेश देत Amravati शासकीय तंत्रनिकेतन येथे ऑक्सिजन मॅन म्हणून सर्वत्र परिचित एस.एस. नाथन यांच्या मार्गदर्शनाखाली स्वस्तिक वृक्षारोपण.
नमस्कार, मैं AS Nathan, oxygen man, Swastik plantation अंतर्गत आज Amravati गवर्नमेंट पॉलिटेक्निक में 4 स्पॉट में 3200 पेड़ लगाने का कार्यक्रम चालू है। आज शाम तक कंप्लीट हो जाएगा। और यहाँ पे गवर्नमेंट पॉलिटेक्निक में डॉक्टर मानकर सर प्रिंसिपल, उनका सपोर्ट, उनका मार्गदर्शन में मुझे Amravati जिला में ये शासकीय ज़मीन में काम करने को मौका मिला। आज ये संपूर्ण 3200 पेड़ पूर्ण हो जाएगा। ऐसा स्वस्तिक प्लांटेशन से पब्लिक को और सबको इसमें फ़ायदा है, क्योंकि ये जो स्वस्तिक प्लांटेशन है ये इसमें 4 रूम क्रिएट होता है, ओपन जिम, लान, बेंचेस लगाने का, बच्चों को लेक्चर देने का और उसमें वर्कशॉप लेने का, इस तरह मल्टीपर्पज़ काम आने वाला है। ऐसी लाइब्रेरी और गर्ल्स हॉस्टल और वो जो ऑफिस का बाजू में और आरओ ऑफिस का बाजू में ऐसी 4 स्पॉट है, इसमें आज पूर्ण प्लांटेशन हो जाएगा।
नहीं.
एस.एस. नाथन यांचे स्वस्तिक वृक्षारोपणाचे मॉडेल राज्यभर गाजत आहे. त्यामुळे उष्णतेच्या लाटा आणि हवामान बदलाच्या परिणामांचा सामना करण्यासाठी मार्ग उपलब्ध होत आहे. मॉडेलनुसार 120 × 100 फूट प्लॉटमध्ये स्वस्तिकच्या आकारात अनेक प्रजातींची रोपे लावली जातात, जी वनीकरणासाठी एक अद्वितीय आणि टिकाऊ दृष्टिकोन असल्याचे सिद्ध झाले आहे. याच दृष्टिकोनातून रविवारी शासकीय तंत्रनिकेतन अमरावती येथील स्थानिक परिसरात 27 प्रकारच्या देशी प्रजातींच्या एकूण 3200 झाडांच्या स्वस्तिक पॅटर्न वृक्षारोपण कार्यक्रम राबविण्यात आला. या प्रसंगी अमरावती शासकीय तंत्रनिकेतन प्राचार्य डॉक्टर विजय मानकर यांच्या मार्गदर्शनाखाली यावेळी विद्यार्थी, विद्यार्थिनी, प्राध्यापक वृंद तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहभाग नोंदविला होता. केले जात आहे.
आज दिनांक 22 सप्टेंबर रोजी शासकीय तंत्रज्ञान अमरावती येथे जवळपास 3200 झाडांचं वृक्षारोपण स्वस्तिक पॅटर्नमध्ये आपण करतो आहे. या माध्यमातून विद्यार्थ्यांना निसर्गाच्या सानिध्यामध्ये अभ्यास करणे, काही खेळ खेळणे किंवा विरंगुळ्याचे क्षण घालवणे याच्यासाठी त्यांना आपण ही सगळी व्यवस्था करून देतो आहे. श्री एस नाथन यांच्या मार्गदर्शनामध्ये आपण हे सगळं करतो आहे. यांनी महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत जवळपास 50,000 प्लस झाडे हे लावलेली आहे. याकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. या कामी सर्व वसतिगृहातील विद्यार्थी व विद्यार्थिनींचे आम्हाला सहकार्य लाभते आहे आणि अशा पद्धतीने जवळपास 3200 झाडांचं प्लांटेशन या कॅम्पसमध्ये, ज्याचं इनॉग्रेशन माननीय जिल्हाधिकारी यांच्या हस्ते मंगळवारी होणार आहे, तर अशा मोठ्या प्रमाणामध्ये प्लांटेशन आम्ही आमच्या संस्थेमध्ये करतो आहे. धन्यवाद.
Vidarbha news bureau, Amravati.